श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे माघ महिन्यातील पौर्णिमा एक फेब्रुवारी. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला आपल्या उंबरठ्याची पूजा तर करायचीच आहे, पण लक्ष्मी आकर्षित होईल अशी एक वस्तू आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. मग त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तीन जानेवारी बघा, आता ही होती पहिली पौर्णिमा या वर्षातील. मग आता आहे एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस माघ पौर्णिमा. या माघ पौर्णिमेला बत्तीस पौर्णिमा किंवा माघी पौर्णिमा म्हटलं जातं. ही केवळ एक तिथी नाही तर वर्षातला असा एक सोन्यासारखा दिवस आहे, साक्षात माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते. आयुष्याला आपल्या नक्कीच एक नवं वळण मिळेल असा हा उद्याचा दिवस आहे. उद्याच्या दिवशी सेवा तर भरपूर करायची आहेत, पण सेवासोबतच थोडीशी उपायांची सुद्धा जोड द्यायची आहे. एक फेब्रुवारीच्या रात्री तुम्हाला तुमच्या उंबरट्यावरती ठेवायची आहे ही वस्तू. घरात अशा काही गोष्टी खिचून येतील तुम्हाला कल्पना सुद्धा नाही. आता ही वस्तू ठेवण्याची योग्य वेळ, योग्य पद्धत सुद्धा आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. बघा, अर्धवट व्हिडिओ बघताल तर मग अर्धवट ज्ञान प्राप्त होईल आणि चुकीच्या पद्धतीने उपाय होईल आणि आपल्याला तेच तर करायचं नाही. अगदी योग्य पद्धतीने आपल्याला उपाय देखील जाणून घ्यायचा आहे आणि तो योग्य पद्धतीने सुद्धा करायचा आहे, जेणेकरून त्याचा आपल्याला पूर्ण फळ प्राप्त व्हावं. आणि माझी सुद्धा इच्छा आहे की प्रत्येकाला अगदी पूर्णच ज्ञान असावं. एक फेब्रुवारीची ही पौर्णिमा इतकी विशेष आहे की या दिवशी मघा नक्षत्र आणि चंद्र आता यांचा एक संयोग जुळून आला आहे, जो तब्बल सत्तर वर्षानंतर येत आहे. आपण मंदिरात जातो, उपवास करतो, पण आपल्या घराचा जो सर्वात महत्त्वाचा भाग आहे उंबरठा, त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. उंबरठा हा तुमच्या घराची लक्ष्मण रेषा आहे. गरिबी आणि नकारात्मकता तिथेच थांबते आणि सुख समृद्धी तिथूनच आत येते. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्यापैकी नव्वद टक्के स्त्रिया उंबरठ्यापाशी अशा काही चुका करतात ज्यामुळे माता लक्ष्मी उंबरठ्यावरूनच परत फिरते. ती एक वस्तू उंबरठ्यावर ठेवण्यापूर्वी तुम्हाला त्या चुका सुधाराव्या लागतील. तर बघा, आपल्याला चुका देखील सुधारायच्या आहेत आणि आपल्याला आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असण्यासाठी, तसेच आपण जे काही व्यवसाय असू द्या, काम असू द्या, हे बघा, या संसारिक जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती काही ना काहीतरी कष्ट करत आहे, मग त्यात यश मिळावं.
बघा, उंबरट्यावर ही वस्तू ठेवण्यापूर्वी या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावशाली उपाय करायचे आहे. एक कवडीचा उपाय आहे. एक फेब्रुवारीला सकाळी माता लक्ष्मीच्या चरणांशी एक पिवळी कवडी ठेवायची, त्यावर कुंकू अर्पण करा. संध्याकाळी ती कवडी लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीत ठेवा. आता अष्टगंध कुणाच्या घरामध्ये नाही, अगदी प्रत्येकाच्या घरात आहे आणि याला असा वेगळा काहीच खर्च नाही बघा. पौर्णिमेच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूने अष्टगंधाने स्वास्तिक काढायचं, यामुळे घराला कोणाचीही दृष्ट लागत नाही. पण हे सर्व उपाय एका बाजूला आणि एक वस्तू उंबरट्यावर ठेवणं एका बाजूला आहे बघा. आणि एक मोठमोठे व्यवसाय आपण नाहीत का म्हणत बघा की एखाद्याचं खूप चांगलं असल्यावर, त्यांच्या प्रत्येक कामाला यश असल्यावर की ह्यांच्या घरी माता लक्ष्मी पाणी भरती, सोन्याचा चमचा घेऊन जन्म घेतलाय असं आपण सहज म्हणतो. पण बघा त्यांचे तितके कष्टसुद्धा असतात आणि ते तितकं म्हणजे अध्यात्माकडेही वळतात, दानधर्मही करतात, म्हणजे सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडून चहूबाजूने होतात. आता आपण मुख्य म्हणजे बघा हा उपाय करताना कोणालाही सांगायचा नाही, शक्यतो गुप्त राहू द्या. कारण की बघा आपल्याला माहीत नसतं कोणाला आपल्याबद्दल चांगलं वाटते. काही व्यक्ती असे असतात की तोंडावरून खूप गोड गोड बोलतात, पण अगदी गळ्यामध्येच आपल्याबद्दल खूप द्वेष असतो आणि ती कुठेतरी दोष मग आपल्या या उपायाला सुद्धा लागतात. म्हणून आपल्याला असं करायचं नाही, शक्यतो हा उपाय गुप्तच राहू द्या. एक फेब्रुवारीच्या रात्री जेव्हा चंद्र पूर्ण प्रकाशात असेल तेव्हा ही वस्तू तुमच्या घराच्या उंबरट्यावर एक अशी ऊर्जा निर्माण करेल की पैसा तुमच्याकडे अगदी चुंबकासारखा खेचला जाईल. आता ती वस्तू कोणती, काय, ती एखादी वनस्पती आहे का, एखादा धातू की एखादा मंत्र सिद्ध केलेला पदार्थ, तेच तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे बघा. आता ह्या वस्तूचं नाव जे आहे तर अगदी वेगळं काहीच नाही, आपल्या घरामध्येच आहे बघा. मी तुम्हाला खर्चिक असा कोणताच उपाय सांगत नाही, आतापर्यंत तरी नाही सांगितले. एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या माघ पौर्णिमेला रात्री दहा वाजेनंतर तुम्हाला तुमच्या उंबरट्यावर जी वस्तू ठेवायची आहे ती आहे कापूर आणि दोन समजा वेलची. आता हा उपाय कसा करायचा तो सुद्धा नीट समजून घ्या. एक चांदीची किंवा छोटीशी तांब्याची वाटी घ्यायची. चांदीची तर शक्यच नाही, आता सोनं चांदी आपण नावसुद्धा घेऊ शकत नाही तोंडामध्ये, एवढं गगनाला भिडलं आहे. तांब्याचीच बरी आपलं. तांब्याची वाटी नसले तर अगदी मातीची पण ती उत्तम आहे, पंचधातूपासून बनलेली, माता लक्ष्मीला प्रिय असलेली. त्यात दोन अख्ख्या वेलची ठेवायच्या, त्या तुटलेल्या नसाव्यात. त्यावर दोन वड्या भीमसेनी कापूर ठेवायचा. भीमसेनी कापूर नसेल, जो घरात उपलब्ध आहे तो घ्या, काही हरकत नाही. आता ही वाटी आपल्याला अगदी आपल्या उंबरट्याच्या मधोमध ठेवायची आहे आणि कापूर पेटवायचा आहे. कापूर जळत असताना मनात प्रार्थना करायची आहे, हे माता लक्ष्मी, या प्रकाशासोबत माझ्या घरातील दारिद्र्य जळून जाऊ दे, तुझा वास माझ्या घरात कायम राहू दे. कापूर जळून शांत झाला की त्या वेलचीची जी समजा रक्षा उरेल ती उंबरट्यावर थोडीशी चोळा.
ही वेलची आणि कापूर याचा सुगंध साक्षात विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रिय आहे. एक फेब्रुवारीच्या रात्री हा उपाय करायचा आहे बघा. आपल्या घरातील नकारात्मकता, अदृश्य शक्ती, वास्तुदोष, पितृदोष यासारखे सर्व दोष दूर होतील आणि प्रगतीचे मार्ग नक्कीच तुम्हाला खुले होतील बघा. आपण ह्या उंबरट्यावर वस्तू तर ठेवणारच आहोत, पण तुम्हाला माहिती आहे का की उंबरट्यावर आपल्याला हा जो उंबरठा आहे त्याला देहली का म्हणतात? बघा, अनेक व्यक्तींना माहितीसुद्धा असेल. शास्त्रात असं सांगितलं आहे की ज्या घराचा उंबरठा दररोज सकाळी हळद पाण्याने पुसला जातो तिथे माता लक्ष्मीला आमंत्रित करण्याची गरज पडत नाही, स्वतःहून माता लक्ष्मी तिथे येते. आता एक फेब्रुवारीला उपाय करण्यापूर्वी तुमचा उंबरठा अगदी आपल्याला थोडीशी हळद टाकून याच पाण्याने स्वच्छ करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी उंबरठ्यावर कधीही कचरा किंवा अस्वच्छता नसावी. बघा, दारासमोर उंबरठ्याच्या बाहेर अगदी दररोजच सांगते मी तुम्हाला, चपला वेडवाकड्या ठेवू नका, अस्ताव्यस्त पडलेल्या नसावात. माता लक्ष्मीला आपल्या घरात यायला छान तर असावं ना. बघा, कुणालाही माता लक्ष्मीला आपल्याला सुद्धा घरामध्ये नीटनेटकं असेल तरच कुठेतरी प्रसन्न वाटतं. मग देवी देवतांना सुद्धा प्रसन्न वाटेल असा आपल्याला आपल्या घरातील वातावरण ठेवायचं आहे. बघा, पौर्णिमा फक्त लक्ष्मीसाठी आहे, पण माघ पौर्णिमा ही पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी सुद्धा सर्वोच्च मानली जाते. जर तुमच्या घरात पैसा येतो पण आजारपण, समजा काही ना काहीतरी कारणं निघतात आणि आलेल्या पैशाला घरातून लगेच बाहेरचा रस्ता दिसतो असं म्हणायचं. आता एक फेब्रुवारीला आपल्याला काय करायचं आहे, दुपारी घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या नावाने एक दिवा लावायचा आहे. यामुळे तुमच्या उपायाला पितरांचा आशीर्वाद मिळेल आणि उंबरट्यावर ठेवलेली ही गुप्त वस्तू दहा पट अधिक वेगाने आपल्याला फळ देईल. आता तुम्हाला नक्कीच वाटत असेल की बाबा रात्री दहा नंतरच हा उपाय करायला का सांगतायत, याचं एक कारण आहे बघा. आता पौर्णिमा म्हटलं की बघा दोन हजार सव्वीस एक फेब्रुवारी हा आहे चंद्राचा प्रभाव. रात्रीच्या दुसऱ्या प्रहारात सर्वाधिक असणार आहे. रात्री जेव्हा जग शांत असतं तेव्हा वातावरणातील जी काही स्पंदनं खूप शुद्ध असतात. तुम्ही जेव्हा उंबरट्यावर कापूर आणि वेलची जाळता तेव्हा त्याचा धूर तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात पोहोचतो आणि वास्तुदोष दूर करतो. यामुळे तुमच्या घरात जर कोणाची करणीबाधा किंवा वाईट नजर असेल तर ती त्या क्षणी जळून भस्म होते. म्हणून बघा आपल्याला या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. तर ती जळलेली वेलची, नाणे किंवा कापराची रक्षा उचलायची आणि फक्त हाताने उचलून ती एक वस्तू आपल्याला लाल रंगाच्या कागदात किंवा कपड्यात ठेवायची आहे. आणि ठेवताना म्हणायचं आहे बघा आपल्याला एक मंत्र, अगदी स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या. ओम श्री ह्रीं क्लीं लक्ष्मी मम गृहे आगच्छ आगच्छ तिष्ठ तिष्ठ स्वाहा. हा मंत्र म्हणजे माता लक्ष्मीला तुमच्या घरात कायमचं बांधून ठेवण्याचं एक रहस्य आहे बघा.
आणि आता आपण म्हणजे सहजासहजी हा उपाय करू शकतो बघा, कुठलीही अंधश्रद्धा नाही. तुमच्या मनाला पटला तर नक्कीच करा. आणि वेग अंधश्रद्धासारखं वेगळं काहीच नाही ना. आपण देवपूजेमध्ये कवडी वापरतो, उंबरट्याला हळदीचं लेपनसुद्धा करतो आणि कापूर, वेलची, लवंग तर आपण प्रत्येक दिवशी म्हणलं तरी आपण दिव्यासाठी कापूर जाळतो घरामध्ये. चांगलं असतं, घरातली नकारात्मकता दूर होते. मग हा उपाय एवढाच आहे की अशा काही विशेष तिथी असतात, या विशेष तिथींवरती देवी देवतांचे जे काही तत्व असतात ते जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असलेल्या तत्वांचाच आपल्याला लाभ करून घ्यायचा असतो, जेणेकरून मग एखादी कितीही कठीण इच्छा असू द्या ती सुद्धा पूर्ण होते. आणि आपण जीवनामध्ये सततच्या येणाऱ्या अडचणी असू द्या, घरामधला आजारपण, वादविवाद यासारख्या समस्यासुद्धा मी म्हणत नाही की उद्या उपाय केला की शंभर टक्के दूर होणार आहेत, पण नक्कीच एखादी तरी अडचण कमी होईल, एखादा नवीन मार्ग सापडेल. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.